नमस्कार. शहादा-प्रकाशा रस्त्यावर दुचाकीची समोरासमोर धडक, भीषण अपघात. शहादा तालुक्यातील मनरद ते लांबोडा दरम्यान शहादा-प्रकाशा रस्त्यावरती दुचाकीची समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात झाला आहे. शहादा-प्रकाशा रस्त्यावर शहाद्याकडून प्रकाशाकडे जाणारी दुचाकी व प्रकाशाकडून शहाद्याकडे येणारी दुचाकी यांची समोरासमोर धडक झाल्याने दोन्ही दुचाकीवरील इसमांना जबर मार लागल्याने ते जखमी झाल्याची घटना घडली आहे. मनरद ते लांबोडा दरम्यान असलेली जुनी दालमिल फॅक्टरीजवळ येत असलेल्या दुचाकी क्रमांक MH 18 AG 1022 व MH 39 L 5177 या क्रमांकाच्या दोन्ही दुचाकी समोरासमोर धडकल्याने भीषण अपघात झाला आहे. या अपघातात दुचाकीस्वार दुचाकीवरून रस्त्यावर आदळला. या अपघातात दुचाकीस्वाराच्या डोक्याला व हाताला गंभीर दुखापत होऊन मोठा अपघात झाला आहे. या घटनास्थळी नागरिकांनी तात्काळ बचाव कार्य करीत अपघातग्रस्त दोन्ही इसमांना एका खाजगी वाहनाने शहादा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केल्याचे समजते. K10 News Network, Shahada.